नवीन गाणं आहे. गाण्याकडे गाण्याच्या शब्द शब्दाकडे लक्ष असावं आणि मी प्रथमतः तुमच्यासमोर सादरीकरण करतोय. चुकलं तर माफ करा. कुराण सांगतो मुसलमान व्हा. काय सांगतो? कुराण सांगत मुसलमान व्हा, बायबल सांगत ख्रिश्चन व्हा, भगवद्गीता सांगती हिंदू व्हा, भगवद्गीता सांगती हिंदू व्हा, पण माझ्या बाबांचं संविधान सांगत मनुष्य व्हा. पण माझ्या बाबासाहेबांचं संविधान सांगत मनुष्य व्हा. म्हणून आपल्या जातीला सांगायचं काय? अरे V I P राहणं, V I P खाणं, V I P राहणं, V I P खाणं, V I P मान सन्मान, V I P राहणं, V I P खाणं, V I P मान सन्मान, हे कुणी दिलं आपल्याला? बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान. V I P राहणं, V I P खाणं, V I P मान सन्मान, V I P राहणं, V I P खाणं, V I P मान सन्मान. बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान. माझ्या बाबासाहेबांमुळं आपला समाज, आपला समाज हा कसा बदललाय ते आपल्या बाबासाहेबांमुळं. ऐका, अरे भीमामुळं बदलली रे जिंदगी खास, भीमामुळं बदलली रे जिंदगी खास, आता इस्त्राची कापड त्याला अत्तराचा वास. काय कसा बदलला आपला समाज? अरे बाबासाहेबामुळे अरे बाबासाहेबांमुळं बदलली जिंदगी खास, आज स्त्रीची कापड त्याला तराचा वास. भारी भारी बुटान भारी सुट, भारी भारी बुटान भारी सुट, अंगावरी सोनं नाणं हाय का नाही? भारी भारी बुटान भारी सुट, अंगावरी सोनं नाणं कुणी दिलं? हे बी बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान. बाबासाहेब जर नसते, त्यांनी जर संविधान लिहिलं नसतं तर आपली जुनी पिढी आज समाजात नसती. अरे जीर्ण चाली रीतीची ही चाल ही बुडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली. अरे जीर्ण चाली रीतीची ही चाल ही बुडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली. बघा, माझ्या बाबासाहेबांनी प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात आमदार, खासदार हा कोणामुळे? माझ्या बाबासाहेबांमुळे. अरे जीर्ण चाली रीतीची ही चाल ही बुडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली. भल्या भल्याला निवडून आणतोस करून या मतदान, भल्या भल्याला निवडून आणतोस करून या मतदान. अरे कुणी दिलंय? हे बी बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान. पूर्वी आपल्या जवळ कोणी येत नसायचं, आपल्याला पाणी देत नसायचं, द्यायचं तो वंजळी. अरे आठवा जरी काळ तर कोणी जवळ येत नव्हती, अरे आठवा जरी काळ तर कोणी जवळ येत नव्हती, आज गर्दीच्या ह्या गर्दी साजन विशालच्या भोवती. अरे आठवा जरी काळ तर कोणी जवळ येत नव्हती, आज गर्दीच्या ह्या गर्दी साजन विशाल.
लखा लखान घेऊन गात बेंद्रेचं हे गाणं, लखा लखान गाणं घेऊन बेंद्रेचं हे गाणं, लखा लखान घेऊन गात बेंद्रेचं पोरग हे गाणं.
बरोबर हा.
हे बी बाबासाहेबान दिलं त्याला, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान. Vip राहण, Vip खाण, Vip मानसन्मान, Vip राहण, Vip खाण, Vip मानसन्मान. हे बी बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, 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 बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.